महाराष्ट्रातल्या ज्या भागात आज निवडणुका आहेत, संभाजीनगर असेल महत्त्वाचं, पुणे आहे, इतर अनेक ठिकाणी काल रात्रीपासून पैशाचं वाटप, पैशाची देवाणघेवाण, पैशाची आवक जावक ही स्पष्ट दिसते. हे आरोप नाही आहेत. धंगेकर जे पुण्याचे उमेदवार आहेत ते पोलीस स्टेशन समोर धरणं धरून बसले. पोलिसांच्या मदतीनंच पैशाचं वाटप. नरेंद्र मोदी जरा बघा, नुसतं ज्ञान देऊ नका. फडणवीस गृहमंत्रींना आपण जरा पहा, थोडी तरी कायद्याची बूज राखा. त्या नगर नगरमध्ये खुलेआम पैसे वाटताना लोकांनी पकडले, विखे पाटलांच्या चिरंजीवांना हजारो रुपये, लाखो रुपये. हे समोर आलेलं चित्र आहे. रायगड तेच झालं. नाशिकला मी आज एक मुख्यमंत्र्यांच्या नाशिकमधल्या आगमनाचा एक व्हिडिओ ट्विट केला. दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या, त्या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत. जिथून हे लोक पैसे घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी दिले, कोणाला दिले, कसे दिले, बॅगा उतरतायत ना, असे उचलतायत नाहीत पोलिसांना. मुख्यमंत्र्यांच्या चार फाईल असतील फार, ती पण आता आचारसंहितेमध्ये फाईलवर मुख्यमंत्री सही करू शकत नाही. आज दोन तासासाठी आले आणि अशा बॅगा घेऊन पोलीस उतरतायत. आमच्या गाड्या तपासल्या जातात. मल्लिकार्जुन खरगे यांचे हेलिकॉप्टर तपासलं गेलं. मी सांगलीत गेलो, माझ्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली. हा, आमच्या झाडा झडत्या नाकाबंद्या होत आहेत आणि मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री, त्यांचे मंत्री हा, हे जे खोकी आणि बॉक्स बॅगा पेट्या उतरवत आहेत त्यांचा तपास कोणी करायचा? आपल्याला लोकांचा पाठिंबा आहे ना, मग या बॅगा का उतरवताय आणि कोणासाठी उतरवताय तुम्ही? इलेक्शन कमिशनच्या डोळ्यावरती काय झापड आली आहे का? पोलीस, राज्याच्या पोलीस महासंचालिका ज्या आमचे फोन रेकॉर्ड करत होत्या, हा कर्तव्य दक्ष, त्या काय गॉगल लावून बसल्या आहेत काय? आणि नरेंद्र मोदी म्हणतात ईडी फार उत्तम काम करते आहे. ईडी ही नरेंद्र मोदीची गँग आहे, लुटारू टोळी आहे, झुंड आहेत, त्यांना दिसत नाहीत. ह्या ज्या पैशाच्या बॅगा उतरतायत, पैसे वाटप होत आहे, कुठून होत आहे, हे नरेंद्र मोदींच्या ईडीला दिसत नाही का? ईडी अच्छा काम कर रही है. तुमचे पैसे वाटपाला आणि भ्रष्टाचार करायला, भ्रष्टाचारांना पाठिंबा द्यायला E D, C B I, income tax आणि पोलीस महाराष्ट्रामध्ये पैशाचा जो पाऊस पडतोय तो पाऊस त्याने कितीही पाडू द्या उन्हाळ्यामध्ये, नरेंद्र मोदीचा पराभव हा ठरलेला आहे.
विकासाचा मुद्दा कुठेतरी साईडला राहतोय आणि पैशांचा मुद्दा पुढे येतो.
विकासाचा मुद्दा आहे कुठे? विकासाचा मुद्दा असता तर हेलिकॉप्टर विमानातून मोदी आणि शिंदेच्या अशा बॅगा उतरल्या नसत्या पैसे वाटपासाठी, उतरल्या असत्या का? विकासावर बोला. मोदी आतापर्यंत देशावर आणि विकासावर बोलले आहेत का? तुमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बोलले आहेत का? बारामतीमध्ये ज्या पद्धतीनं पैशाचं वाटप झालं, रात्री बारा एक वाजेपर्यंत पहाटेपर्यंत बँका उघड्या होत्या पैसे वाटण्यासाठी अजित पवारांच्या ताब्यातला, काय केलं निवडणूक आयोगानं? निवडणूक आयोग आहे का जागेवर? निवडणूक आयोगाचं लक्ष आमच्यावर आहे. हे जे सगळे लुटारू आहेत, बाहेर पैसे वाटतात, दरोडे टाकतायत, त्यांच्यावर लक्ष आहे का? नाशिकमधला व्हिडिओ हा सगळ्यात मोठा पुरावा. झडती झाली असती तर त्या हेलिकॉप्टरमधून नऊ बॅगा उतरल्या, नऊ मोठ्या बॅगा उतरून स्वतः त्यांचे पोलीस कर्मचारी चाललेले आहेत. काय होतं त्या नऊ बॅगांमध्ये सांगू शकेल कोणी? मी सांगतो, किमान बारा ते तेरा कोटी रुपये त्या दिवशी नाशिकला आले मुख्यमंत्र्यांबरोबर हेलिकॉप्टरमध्ये, आणि त्या पैशाचं वाटप हे नाशिकमधून अनेक ठिकाणी झालं.
या संदर्भातले काही पुरावे किंवा व्हिडिओ
पोलीस यंत्रणा,
आज आज मी एक ट्विट केलेलं आहे, त्यात बॅगा उतरतायत.
आपण
आता हे हॉटेलमधून कुठे कुठे वाटप झालं तेही तुम्हाला मी सांगतो.
तो पीएम नरेंद्र मोदी कहते हैं कि ईडी जो है,
पोलीस आणि निवडणूक आयोग यात वाहून न जाता सुरक्षित असतील का?
हा
यात पोलीस आयोग आणि नियंत्रण हे सुरक्षित असतील का वाहून न जाता?
कोण?
त्यामध्ये पोलीस आणि
पोलीस पोलीस पैसे वाटपाचं काम करतायत.
म्हणजे हीच गॅरंटी.
बारामतीत पण तेच केली, गँग निर्माण केली आहे. मोदी, शिंदे, अजित पवार, फडणवीस हे सरकारी यंत्रणेचा वापर करून पैसे वाटतायत, यासारखी गंभीर गोष्ट.
पैसे पैसे
धंगेकर आणि लंके यांनी
नरेंद्र मोदी
पैसे
देखील आवाज उचललाय, लेकिन
कहते हैं कि ईडी
वाटूनच मोदी
उठाव होतोय.
अपनी सैलरी को
मोदींची
लंके आणि धंगेकर
जस्टिफाई करने वाला काम कर
हा,
धंगेकर देखील धरणे करतायत, लंके देखील आवाज उचलतायत, मात्र कॅन्डिडेटचा देखील आवाज पोचत नाही.
रही है.
अजिबात पोहोचणार नाही.
लक्ष्मी दर्शन, लक्ष्मी दर्शन.
लक्ष्मी दर्शन काय लूट आहे. कुठून आला पैसा? ईडी कुठे आहे? नरेंद्र मोदींची ईडी आहे कुठे? हा, तीही पैसे मोजताय आणि पैसे वाटतायत. नरेंद्र मोदींचा पराभव होतो आहे, परत मला मी सांगतो. आ,
नरेंद्र मोदी कहते हैं, नरेंद्र
सर, हिंदी में हिंदी
मोदींची गॅरंटी हीच
मोदी
में जानना
आहे का?
कहते हैं कि ईडी अपनी सैलरी को
आप बताइए,
हिंदी में जानना चाहेंगे, आपने जो ट्वीट किया है, नासिक में नाइट गेम चल रहा है, पैसों की बारिश हो
जस्टिफाई करने वाला काम करे.
ज्या नासिक में मुख्यमंत्री का हेलीकॉप्टर जब उतरा है, हमने उसका वीडियो शूटिंग किया.
रही है।
हमको मालूम था वहां से माल आ रहा है, माल बांटा जाएगा, हाँ, डिस्ट्रीब्यूशन हो जाएगा. और लगभग पंद्रह से सोलह बड़े बड़े बैग.